नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तनाळी तालुका पंढरपूर येथे महिला दिनाचे औचित्य साधून बिरू मोठे सरांनी महिलांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान म्हणजे त्यांच्यामध्ये असलेले कौशल्य, त्यांचा सन्मान म्हणजे अबला नव्हे तर सबला म्हणून जाणीव करून देणं, तिच्यामध्ये असलेले कुटुंब पेलवण्याचं धाडस, कुटुंब चालवीत असलेल्या परिस्थितीमध्ये घरातील माणसांची कुटुंबाची जबाबदारी पेलवणं ही बाब सोपी नाही. यातून घर सांभाळणारी बायको एवढेच मर्यादित असणारी स्त्री नव्हे तर समाजामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या बरोबरीनं काम करून समाजात एक परिवर्तन घडवणारी व्यक्ती म्हणून आई वडील आणि सासरच्या कुटुंबाचं नाव यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवणारी एक आदर्श नारी म्हणून नावलौकिक कमवणारी स्त्री होय. महिला दिनाच्या निमित्ताने तिला आर्थिक सक्षम बनवणे, तिचा सामाजिक विकास करणे, तिच्यातील अज्ञान अंध रूढी परंपरेला छेद देणं, तिच्यातील असलेल्या न्यूनगंड दूर करणे, समाजातील महिलांविषयी असलेली पुरुषप्रधान वृत्ती दूर करणे हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने सिद्ध करण्याचं काम बिरू मोठे सरांनी केले. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून उमा महाविद्यालयाच्या प्राध्यापिका तसेच अंगणवाडी सुपरवायझर प्रज्ञा घाटेराव मॅडम, तसेच नुकत्याच मंत्रालयीन महसूल सहाय्यक म्हणून निवड झाली त्या संगीता हजारे मॅडम मान्यवर म्हणून उपस्थित होत्या. तसेच तनाळी गावच्या प्रतिष्ठित महिला सरिता श्रीराम, मुंबई पोलीस महानंदा श्रीराम, लक्ष्मी श्रीराम, मैना दिलीप लवटे, सुनीता तात्या लवटे सरपंच, ऐश्वर्या कांबळे, आशा मदने, महानंदा आलदान आदीजण उपस्थित होते.
नमस्कार, लोकप्रवाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी रवींद्र शेवडे. आठ मार्च जागतिक महिला दिन तनाळी गावामध्ये महिलांचा सन्मान सोहळा या ठिकाणी मोठे सरांनी आयोजित केला होता. खरं तर अशा ग्रामीण भागामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम मला वाटतं पहिल्यांदा होतो आहे. त्याबद्दल मी त्यांचा त्यांना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. आणि मी इथं आलेल्या सर्व अधिकारी महिला, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित महिला यांच्याशी मी बातचीत करणार आहे, त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे. या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्याला काय वाटतं अशी प्रनाव.
विद्या नवनाथ सावंत, मी आशाताई म्हणून काम करते. मला खूप भारी वाटलं आज. आमच्या गावात असा पहिल्यांदाच कार्यक्रम झाला आहे. बिरू सरांनी एकदम भारी प्रकारे एक आम्हाला कार्यक्रमाची एक शुभेच्छा दिली. त्यामार्फत आम्ही सगळे महिला बाहेर पडलो. एक महिलासुद्धा आमच्या इथं मंदिर मंदिरात कधीसुद्धा येत नव्हत्या, पण प्रथम पहिल्यांदा आल्या ती महिला. पण त्या प्र कार्यक्रमातनं महिला दिनातनं पण आम्हाला चांगलं शुभेच्छा वाटल्या, भारी वाटलं. एवढंच बोलणं.
ग्रामीण भागातील परंपरा, रूढी या मोडीत काढून तुम्ही आज ह्या मंदिरामध्ये प्रवेश केला.
रूढी हे सगळ्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी काळाराम मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, तिथंही त्यांना विरोध झाला.
आंबेडकरांनी केलं. हा
आज त्यांचं द्योतक म्हणून तुम्ही आज इथं उभा आहात, काय सांगाल?
उभा हात त्याच्याबद्दल मला लय अभिमान वाटतो की मी कधीच असं इथं मंदिरात आले नाही, पहिली वेळ आहे. चावडीवर पारावर येणं म्हणजे महिलांचं लय घातक प्रश्न.
पण हे शिक्षणामुळे झालंय.
हे शिक्षणामुळे झालं.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
दूध आहे. माझ्या आईमुळे मी खरं मी शिक्षण झालं आणि माझ्या पाठीमागं माझ्या नवऱ्याचा हात आहे, त्याच्यामुळे सुद्धा मला हात आहे, त्याच्यामुळे मी इथं आली, नाही तर मी येत नव्हती. महिला म्हणजे एक समाजात म्हणजे एक वेगळ्याच प्रकारची त्यांना वागणूक आहे. इथं पारावर येणं, त्याची बायको आली, ह्याची बायको आली, त्यांचं वेगळंच बोलणं करायचं आणि महिलांचं नाही ती विचार वेगळं मांडत जायचं. ह्या गावाची प्रथा अशी होती.
धन्यवाद. तुम्ही अधिकारी म्हणून काय सांगाल? नवोदित अधिकारी, तुमचा पुढचा अनुभव काय असेल आणि तुम्ही काय कराल?
अ, सर्वप्रथम अ, सरांनी एवढा छान कार्यक्रम घेतला, अ, सर्व महिलांना एकत्रित आणलं. अ, सर्वप्रथम त्यांचा आभार मानते मी. अ, खरं तर अशा कार्यक्रमाची गरज असते अ, समाजाला म्हणा किंवा आपल्या खेडेगावात म्हणा, अशा कार्यक्रमाची गरज असते. अ, ताईंनी सांगितले की आम्ही कधी एकत्र आलो नव्हतो, खरं आज पहिल्यांदा सरांमुळे एकत्र येण्याचा त्यांना योग जुळून आला आणि त्याच्या निमित्तानं अ, आपण काय म्हणतो, प्रत्येकाकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं, मग ते लहान असू द्या किंवा मोठं असू द्या. तसं सरांनी आज अनेक अधिकारी इथे बोलवलं, अनेक महिलांचा सन्मान केला आणि त्यातून अ, नक्कीच त्यांच्या या गावामध्ये अ, स्त्रियांबद्दलचं मत परिवर्तन होईल आणि अनेक स्त्रिया यशस्वी होतील. ह्या कार्यक्रमाचं फळ नक्कीच चांगलं असेल, अ, असाच आशावाद मी व्यक्त.
तनाळी गावामध्ये मी या ठिकाणी सर्वप्रथम आले. आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सुंदर असा जो गुणगौरव सोहळा आहे महिलांचा, महिलांप्रती असणारी सजगता किंवा महिलांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं आणि त्यांचा जो जीवनक्रम आहे तो विकासाकडे कसा वाटचाल करेल यासाठी सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करून गावातील सर्व प्रतिष्ठित महिला असतील किंवा सर्वसामान्य जीवन जगणाऱ्या महिला किंवा त्यांच्या हातून त्यांनी त्या त्यांच्या मुलांना कसं घडवलेलं आहे, त्यांच्या विकासामध्ये त्यांची काय काय भूमिका आहे किंवा छान पद्धतीचं ग्रामीण भागामध्ये सुद्धा महिला काम करतात, यासाठी त्यांच्या गुणगौरवाचा हा कार्यक्रम स्तुत्य आहे असं मला वाटतं.
तर धन्यवाद. ह्या होत्या सर्व महिला रणरागिणी. पाहत रहा लोकप्रवाह, हक तुमची साथ आमची. पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज, हक तुमची साथ आमची.